आज दिवाळीच्या शुभमुहूर्तावर सुरुवात आंदोलनाची. आजच्या निवेदनापासून क्रांती अग्रणी जीडी बापू लाड सहकारी साखर कारखाना कुंडल या कारखान्याचे चेअरमन श्री शरदभाऊ लाड व सोनहिरा साखर सहकारी साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक शरद कदम यांना स्वाभिमानी शेतकरी संस्थापक अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी साहेब यांनी 24व्या ऊस परिषदेमध्ये सर्व शेतकऱ्यांनी मागणी केल्याप्रमाणे ऊसाला पहिली उचल विना कपात 3751 रुपये व मागील हंगामातील गाळप झालेल्या ऊसाला 200 रुपयाचा हप्ता देण्यात यावा, त्याशिवाय कारखाने सुरू करू नयेत अशा आशयाचं निवेदन देण्यात आलं. उपरोक्त विषयास अनुसरून साखर कारखान्यांचा गळीत हंगाम तोंडावर आला. गेल्या वर्षभरात साखर व उपपदार्थांना चांगलाच दर मिळाला. वर्षभरातील साखरेची सरासरी काढल्यास 3800 रुपये क्विंटलनं विक्री झाली. Ethanol, bagasse, molasses, pressmud, alcohol यासह इतर उपपदार्थांनाही चांगला भाव मिळाला. गेल्या वर्षभरात भाव स्थिर होते. ऊस उत्पादक शेतकऱ्यांना गेल्या 4 ते 5 वर्षात 3000 ते 3100 रुपये पर्यंत मिळालेत. गेल्या 5 वर्षात केंद्र सरकारनं वाढवलेल्या FRPचे ऊस उत्पादक शेतकऱ्यांना कोणताच लाभ झालेला नाही. साखर व उपपदार्थ विक्रीतून झालेल्या पैशातून साखर कारखान्यांचा प्रक्रिया खर्च, तोडणी, वाहतूक व व्याजाची रक्कम वजा जाता अजूनही कारखान्यांकडे पैसे शिल्लक राहिलेत. प्रति टन 200 रुपयांचा दुसरा हप्ता देणं सहज शक्य आहे. त्याबरोबरच चालू गळीत हंगामात 3751 रुपये दर देणं सहज शक्य आहे. आपल्या कारखान्याकडून तोडणी वाहतूक प्रतिटन इतकी कपात केली जाते. वास्तविक पाहता 25 किलोमीटर परिघामध्ये आपल्या कारखान्यास मुबलक ऊस असल्याने आपल्या कारखान्यास वाढीव गाळपास शासनाने मान्यता दिली आहे. यामुळे आपल्या कारखान्यानं 25 किलोमीटर करता असणारी प्रतिटन 750 रुपये तोडणी वाहतूक इतकीच कपात करणं गरजेचं आहे. आपल्या कारखान्याकडून कार्यक्षेत्राबाहेरील 50 ते 100 किलोमीटर अंतरावर ऊस वाहतूक करून लुबाडणूक केली जाते. वाढीव तोडणी वाहतुकीचा प्रतिटन 100 रुपयापासून ते 300 रुपयांचा अतिरिक्त खर्च शेतकऱ्यांवर पडू लागला. यामुळे यावर्षी 25 किलोमीटरचीच तोडणी वाहतूक कारखान्यांकडून कपात करण्यात यावी ही विनंती. याबाबत आपणाकडून कारवाई न झाल्यास स्वाभिमानीच्या 24व्या ऊस परिषदेत ठरल्याप्रमाणे 11 नोव्हेंबर नंतर तीव्र आंदोलन करण्यात येईल याची नोंद घ्यावी. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष सूर्यकांत मोरे, जिल्हा कार्याध्यक्ष संदीप राजोबा, बाळाचो शिंदे, धन्यकुमार पाटील, मनोहर पाटील, राजेंद्र माने, रोहित पाटील, बाळासाहेब जाधव, बटूदादा फळके, अजमुद्दीन मुजावर, अशोक पवार, अप्पासू महाडिक, अक्षय सूर्यवंशी, जयदीप यादव उपस्थित होते.